नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण करत आहे, जी माहिती आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त आहे, त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया. सर्वसाधारण नोंदवही म्हणजे जनरल रजिस्टर मध्ये नोंदवलेली जन्मदिनांक, नाव, आडनाव, जात बदल किंवा दुरुस्ती करण्याबाबत हा आपला आजचा व्हिडिओ असून या व्हिडिओचे टायटल आहे, या बातमीचे टायटल आहे सर्वसाधारण नोंदवहीत म्हणजे जनरल रजिस्टर मध्ये म्हणजेच दाखल खारिज रजिस्टर मध्ये नोंदवलेली जन्मतारीख, नाव, आडनाव, जात इत्यादी बदल किंवा दुरुस्ती करण्याबाबत change name birth या संदर्भामध्ये टायटल असून माहिती पुढील प्रमाणे आहेत. सर्वसाधारण नोंदवहीत जनरल रजिस्टर मध्ये नोंदवलेली जन्मदिनांक, नाव, आडनाव, जात इत्यादी बदल किंवा दुरुस्ती करण्याबाबत change name birth date साठी माध्यमिक शाळा संहिता नियम 26.4 नुसार सर्वसाधारणपणे नोंदवहीत जनरल रजिस्टर मध्ये किंवा दाखल खारिज रजिस्टर मध्ये नोंदवलेली जन्मदिनांक, नाव तसेच आडनाव, जात, पोटजात इत्यादी बद्दल किंवा दुरुस्त करण्याबाबत शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्याकडून किंवा त्याच्या वतीने पालकाकडून आलेल्या अर्जाचा विचार करण्यात येईल. ज्या विद्यार्थ्याने शाळा सोडली आहे त्यांच्या किंवा त्यांच्या वतीने केलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. जन्मदिनांक बदल करणे बाबत खालील कागदपत्र आवश्यक आहेत, ते संबंधितांनी लक्षात घेणे आवश्यक आहे. यानुसार नंबर 1, माध्यमिक शाळा संहिता मधील नमुना 2 विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा. मुख्याध्यापक यांनी त्याची शिफारस करावी. 2, जन्मदिनांक प्रमाणित उतारा, जन्मदिनांकाचा पोर्टल प्रमाणित करा. त्यानंतर 3, लस टोचल्याचे प्रमाणपत्र. 4, ख्रिश्चन बाबतीत बप्तिस्मा प्रमाणपत्र. 5, विद्यार्थ्याच्या खऱ्या जन्म तारखेबद्दल पूर्ताधिकारी दंडाधिकारी समोर विद्यार्थ्यांच्या आई वडिलांनी किंवा पालकाने दिलेले शपथपत्र. 6, नोंदवहीत उतारा किंवा जनरल रजिस्टरचा प्रमाणपत्र, ज्याला आपण उतारा असे म्हणतो.
प्रवेश निर्गम उतारा असे म्हणतो तो आवश्यक आहे. त्यानंतर नाव आडनाव बदल करणे याबाबत खालील कागदपत्र आवश्यक आहेत. माध्यमिक शाळा संहितातील नियम 2 मधील अर्ज मुख्याध्यापक यांनी शिफारस केलेला असावा. त्यानंतर 2 व दत्तक विधान यांनी मंजूर केलेले प्रमाणपत्र प्रमाणित केलेले असावे. 3 विवाहामुळे बदल झाला असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र, आई वडिलांनी पालकाने दंडाधिकारी यांच्या समोर केलेले प्रतिज्ञापत्र. 5 महाराष्ट्र शासनाचं राजपत्र अधिसूचना. 6 नोंदवहीतील उतारा म्हणजे प्रवेश निर्गम उतारा, जनरल रजिस्टरचा उतारा प्रमाणित पाहिजे. जात व पोटजात मध्ये बदल करण्याबाबत खालील कागदपत्राची आवश्यकता आहे. 1 माध्यमिक शाळा संहिता मधील नमुना 3 मधील नमुन्यात अर्ज मुख्याध्यापकाने शिफारस केलेला असावा. 2 जातीचा दाखला दंडाधिकारी किंवा प्राधिकृत अधिकारी यांनी दंडाधिकारी यांनी प्रमाणित केलेला दाखला असावा. मानव सेवा दंडाधिकारी किंवा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र प्राप्त केलेले असावे. 3 आई वडिलांचे पालक किंवा दंडाधिकारी यांच्या समोर प्रतिज्ञापत्र केलेले असावे. आई वडील असेल, पालक असेल यांनी प्रथम दंडाधिकारी यांच्या समोर आपले ॲफिडेविट केलेले असावे. त्यानंतर नोंदवलेला उतारा म्हणजे दाखल खारिज रजिस्टर मध्ये प्रमाणित केलेल्याच्या निर्गम उतार्याचा प्रत जोडणे आवश्यक आहे. आणि ही संपूर्ण माहिती घेऊन शाळेमध्ये दाखल करणे आणि आपल्या मुलांचं नाव, आडनाव, जात, जन्म सर्व बदलता येईल. या संदर्भाची अधिक माहिती जाणण्यासाठी जन्म नावात तारखेत बदल करण्याबाबतची संपूर्ण माहिती PDF स्वरूपात आपण उपलब्ध करून दिली आहे. त्याची ही लिंक आहे मित्रांनो. या लिंकच्या साहाय्याने तुम्ही लिंक ओपन करून ही PDF प्राप्त करू शकतात. या लिंकची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहोत. मित्रांनो नमस्कार. असेच आपले व्हिडिओ नेहमी पाहत राहा, नवे नवे व्हिडिओ येत राहील. आपण जर चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवे नवे अपडेट दररोज मिळवा. करिता Active Education YouTube चॅनलचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अवश्य करा. धन्यवाद.